कळसुली ओसरगाव मुख्य मार्गावर आंब्रड बोर्डवे येथील पुलावर गेले 15 दिवस कळसुली देंदोनवाडी प्रकल्पातील पाणी लघु पाटबंधारे विभागाने ग्रामस्थांना कोणतीही कल्पना न देता कळसुली आंब्रड नदीत सोडले आहे. मात्र या गेले 15 दिवस शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्य वाहन चालकांना या पुराचा मात्र नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
नमस्कार दर्शक हो, मी विराज गोसावी. मी आता आहे ओसरगाव कळसुली मुख्य महामार्गावरती आमरड याच ठिकाणी आपण पाहू शकताय, या ब्रिजवरती वरती पाणी आहे. आपण जर पाहिलं असेल तर पलीकडे सुद्धा ग्रामस्थ अडकलेले आहेत. शाळकरी विद्यार्थ्यांची सुद्धा गैरसोय होत आहे. आपण पाहू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात इथे पाणी आहे. पाण्याचा लोट जो आहे हा मोठा आहे. इथले जे संरक्षण कटडे सुद्धा आहेत ते सुद्धा तुटून गेलेले आहेत. हा ब्रिज उंचीला सुद्धा कमी आहे. बोर्डातून कळसुली हायस्कूलकडे जाणारे विद्यार्थी सुद्धा आज 2 दिवस शाळेमध्ये गेले नाही आहेत. आमरडमधले सुद्धा विद्यार्थी शाळेमध्ये गेले नाही आहेत, कारण हा दोन गावांचा जो संपर्क आहे तो तुटलेला आहे. हा ब्रिज ची उंची वाढवावी अशी जी मागणी आहे ती इथल्या ग्रामस्थांकडून केली जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष देऊन शाळकरी विद्यार्थ्यांची होणारी जी गैरसोय आहे ती दूर करावी अशी सुद्धा मागणी ग्रामस्थांमधून केली जात आहे. त्याचबरोबर लघु पाटबंधारे विभागाने जे लोकांना सांगितलं पण जात नाही आहे, कल्पना न देता पाणी सोडलं जातं असा सुद्धा आरोप हा ग्रामस्थांमधून केला जात आहे.
मनसे तालुकाध्यक्ष अतुल दळवी आणि आंब्रडगावचे सरपंच मानसी कदम यांनी या पुलावर आलेल्या पाण्याची पाहणी केली. पाऊस रिमझिम असताना या पुलावर पाणी कसं काय याबाबत लघु पाटबंधारे विभाग अधिकाऱ्यांना फोनद्वारे माहिती विचारली असता गेले 15 दिवस कळसुली देंदोनवाडी धरणातील पाणी सोडूनच ठेवले असल्याची माहिती लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. यावर मनसे तालुका अध्यक्ष अतुल दळवी आक्रमक होत नागरिकांच्या जीवाशी खेळलास तर मनसे आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. गेले 15 दिवस या पुलावरून पाणी वाहत आहे. यामुळे शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ, वाहनधारक, खाजगी कामानिमित्त सिंधुदुर्ग नगरीकडे जाणाऱ्या ग्रामस्थांची मोठी गैरसोय झाली आहे. याकडे प्रशासनाचा मात्र दुर्लक्ष झालं आहे. याबाबत ग्रामस्थांचं नेमकं मत काय, पहा.
हां, मग ते धरणातलंच पाणी म्हणतोय का माहितीये, सोडता त्यावेळी की ना तिथल्या लोकांना किंवा ग्रामस्थांना तुम्ही सांगा ना, सूचना द्या ना तिकडे.
देताय का?
पूल उंच करणार तेव्हा होणार.
हो, ते नंतरचा विषय झाला. आता तुम्ही प्राथमिक उपचार काय त्याच्यावरती आहे?
पूल तुम्ही उंच करणार तेव्हा करणार, पण आता तात्पुरतं काय करणार ते सांगा.
माझ्या जीविताशी खेळत आहे. आमच्या लोकांच्या कंप्लेंटी आल्या आहेत बऱ्याच आहेत इथल्या स्थानिकांच्या. आम्ही आमच्या परीने आता पाठपुरावा करणार. सर, तुम्हाला शेवटचं सांगतोय, वॉर्निंग आहे याची शेवटची. कसं माहिती आहे, आमच्या लोकांच्या जीविताशी तुम्ही खेळताय. तुम्ही पाणी कंटिन्यू सोडलं आता इथे गेट वॉलमधून. आता बघून आलो आम्ही तिथून. हा तुमचा प्रॉब्लेम झाला, हा तुमचा प्रॉब्लेम झाला, म्हणजे लोकांचा, स्थानिकांचा प्रॉब्लेम नाही ना.
आज 10 दिवस, आज 10 दिवस, 10-12 दिवस रस्ता आमचा पाण्याखाली आहे.
7 जुलै, 7 जुलैपासून हे नुकसान चालू आहे.
वसरतं नाही, तेवढ्यापुरतं वसरतं, पुन्हा पाणी.
7 जुलैला पहिलं पुरी गेलं.
आता हे पाऊस आहे का? सकाळपासून पाऊस आहे काय? नाही आहे.
बंदी त्यांचं का दुकानात पाणी घुसलं जाते.
पण सकाळपासून पाऊस नसला तरी लोक जीविताशी खेळून गाड्या घालतायत.
रविवारी.
आता आम्ही प्रत्यक्ष बघितलं इथे येऊन स्पॉटला.
तिथेच आहोत म्हणून सांगा.
सरपंच मॅडमांना तुम्ही टार्गेट करू नका, सरपंचांना टार्गेट करू नका. तुम्हाला शेवटचं आणि पहिलं सांगतोय, काय म्हणजे उद्या एखादा अपघात झाला तर उद्या तुम्ही काय सांगणार, आम्ही लेटर दिलं होतं ग्रामपंचायतीला ग्रामस्थांना. मग सतर्क द्या ना तुम्ही, इथल्या ग्रामस्थांना अधिसूचना द्या ना तुम्ही.
नेहमी नेहमी पाणी सोडतात म्हणजे काय? नेहमी पाणी.
ग्रामस्थांना अधिसूचना दिली पाहिजे ना, बा पाणी आम्ही विसर्ग चालू आहे पाण्याचा म्हणून.
आज पाऊस काय? आज पाऊस काय? आज काय करत आहे? आज काय?
हा.
हो, मग उन्हाळ्यामध्ये ते आम्ही पाण्याबिन मरतोय त्या उन्हाळ्यामध्ये, आणि तुम्ही आता पाणी सोडता का उन्हाळ्यामध्ये?
नाही ना, एकच आता उपाययोजना जसं आम्ही आता आमदार मॅडम उन्हाळ्यामध्ये प्यायला पाणी नसतं इथे.
नाही नाही, उन्हाळ्यात तुम्ही पाणी सोडवा, शेतकरी जगतील ना.
पाणीपट्टी बंद होत नाहीत ना.
पुन्हा तर तुम्ही मग तुमच्या नाही, पण तुमच्या तलावाचा ना, तुमच्या तलावाचा मार्ग काढा.
तो तुमचा प्रॉब्लेम, आमच्या जीविताशी का खेळताय तुम्ही? दुसरा मार्ग करा ना काहीतरी,
तुमच्या तलावाचा मार्ग काढा.
किंवा तलावाचं पाणी फुगवणं बंद करा.
तुम्हाला
तलाव त्यात नाल्यातच जातात साहेब.
हो दादा, तसं म्हणत नाही तुम्हाला मी. तुम्हाला काय म्हणतो तो, आम्हाला उन्हाळ्यामध्ये पाऊस इथे पाणी मिळत नाही शेतीला.
दिलेलं आहे पाणी साहेब.
कुठे दिलाय? हो आमच्या खालच्या, हो कसालपासून पाणीच येत नाही खाली, कसाल ओवळी हिवाळ्यापर्यंत.
कुठे देताय पाणी?
कसाललाही सोडलेलं आहे आणि कसालने पाणीपट्टी पण भरलेली नाही आहे सोडून.
मग तर पाणी पडत तुम्ही तुंबून ठेवा, सोडू नको.
अरे
पाणीपट्टी भरत नाही लोक तर बंद करा.
हो, बंद करा ना तुम्ही, सोडूच नका ना पाणी.
आमरडपर्यंत सोडलं जातं पाणी.
हो दादा, तसं नाही, आमळ पाणीपट्टी भरतात का?
उद्या गाडीवाल्यांचा जीव गेला जबाबदार राहतील का विचारा त्यांना.
नाही पण
मग त्यांच्या हो आता बघा, आज
नाही पण तुम्ही
ग्रामपंचायतीला टार्गेट करता, ग्रामीण स्वराज्य संस्था.
पाऊस कमी आहे, आता इथे आम्ही उभे आहे बघा, आता कसं जायचं पलीकडे सांगा.
मस्त बोलतोय, बाजूलाच माझी शेती आहे लागून.
शेतीचं नुकसान झालं किती विचारा त्यांना.
हा, तुम्ही काय म्हणता, आम्ही उन्हाळ्यात सोडतो, उन्हाळ्यात सोडतो किंवा ते पट्टी भरत नाही म्हणून सोडत नाही, बरोबर ना? पाणी हा ते मागणं आला की सोडता, पण त्याच्यात पूर्वी बाकी तुमची विहीर आपला नदी
मागणी आली की सोडतो पाणी साहेब.
काठी सोडतो पावसात आम्ही रेनकोट विसरलोय, गाडी तिसरी आहे हीच नाही, ही गाडी आणले भावाची, तो काठी उतरतो, माझी इकडे ठेवलंय.
संपूर्ण कोरडीच असते सुकी, त्यावेळी तुम्ही असले जो अतिरिक्त जो पाण्याचा साठा आहे तो आधी तुम्ही खाली करून घेतला पाहिजे ना. उन्हाळ्यात काय सोडलात तर काय फरक पडत नाही आहे.
अतिरिक्त पाणी साठा नाही आहे साहेब.
हा ना, जोर हा.
धरण काय आहे, पूर्ण क्षमतेनं भरत नाही अजून ते.
मग भरत नाही, मग आता कशाला सोडता? कुठल्या बेसवर सोडता तुम्ही?
मग सोडू नका ना तुम्ही, बंद करा सांगा, ते मार्गात बंद ठेवा तो गेटवर.
अतिरिक्त साठा तुम्ही नाही म्हणता ना, मग सोडता कशाला? हा कुठला सोडताय पाणी?
हे जे रेग्युलर साठा आहे त्यातलंच सोडतोय पाणी आपण.
मग का सोडता? रेग्युलर साठा आहे त्याच्यातला कसा काय तुम्हाला त्रास होतोय? इथे लोकांच्या जीवाशी खेळताय तुम्ही अचानक लोंढे येऊन.
अचानक बंद नाही आहे, पाणी सोडलेलं आहे त्यापासून बंद केलेलं नाही साहेब.
उद्या एखादा अपघात झाला तर आम्ही सोडणार नाही सांगा.
पाणी सोडलेलं बंद. आज दिवसभर पाऊसच नाही तरी आता पाणी कंबारभर आहे ब्रिजवर.
हो परब, उद्या अपघात झाला तर आम्ही सोडणार नाही, ती बॉडी आणून तुमच्या घरात आणून टाकणार,
पाणी साठा करता येत
नाही हे आता आमचं लास्ट आमचं एक सांगणं आहे, जरा समजा इथे कोण वाहून मेला काय झालं ना, ते प्रेत आणून तुमच्याकडे टाकणार आम्ही, तुमच्या तिथे आणून टाकणार आम्ही, ताब्यात पण घेणार नाही.
ऑफिसमध्ये किंवा घरात आणून, तुमच्या घरात टाकणार, घरात घरात ऑफिसमध्ये आणि घरात.
मी स्थानिक ग्रामस्थ म्हणून सांगतोय तुम्हाला.
साहेब. तसा नसतो विषय.
हा, तुमचं तुम्ही सेफ करताय, बाकी काय करत नाही. तुमची फक्त चामडी वाचवताय, बाकी काय करत नाही. लोकांची काय तुमचं देणं घेणं नाही.
काय पडलं नाही तुम्हाला?
ठेवू शकत नाही. उन्हाळ्यात सोडा ना तुम्ही, आता कशाला सोडता पावसात? कसं नसतं मग तुम्हाला? मग मग आता काय बोललात तुम्ही? मागणी केल्यावर आम्ही सोडू. मग उन्हाळ्यात पाणी जर नसतं मग ते कुठून येतं तुम्हाला? आता इकडे सांगता मागणी केल्यावर सोडतं, मग तो कुठून आणता? वरुण राजा तुमच्याकडे काय अचानक धावतो?
आता वरुणराजाचा पाऊस पडलेला आहे तिथे.
मग मग त्याच्यापूर्वी तुम्ही खाली तजवीज केली पाहिजे ना पावसाळी. नमस्कार, मी आता जे भटसाना नदी त्या ब्रिजवर आहे. वरून लघुपाट बंधारेवाल्यांचं जे धरण आहे त्याच्यातून आज जवळ 7 जुलैपासून पाणी सतत पाण्याचा निसर्ग होत आहे आणि त्याच्यामुळे लोकांच्या येणाऱ्या जाणाऱ्या वाहतूकदारांच्या जीविताशी खेळ आहे हा. उन्हाळ्यात सगळी नदी कोरडी असते, सुकी, पुरी सुकी असते. उन्हाळ्यात जर पाणी साठा असलेला कमी केला आणि हे केलं तर लोकांना काही त्रास होणार नाही. आता 7 तारीखपासून पाणी सतत पाणी सोडलेलं आहे, त्याच्यामुळे लोकांना येणाऱ्या जाणाऱ्यांना भरपूर त्रास होतो. जरा पाऊस लागला तरी ब्रिजवरती जवळजवळ 4 ते 5 फुटाचं पाणी येतं. सरपंच मॅडमसुद्धा येऊन त्यांनी मुलाखत प्रत्यक्ष पाहणी केली, त्यांच्यासुद्धा निदर्शनात आणून दिलं. जे शाळकरी मुलांचं पण भरपूर नुकसान झालं आहे. आज 15 दिवस सतत पाऊस चालू आहे. पलीकडे जाणारी मुलं, शाळेत जाणारी मुलं कसे तरी पालक त्यांना आजूबाजूच्या रस्त्याने नेऊन सोडतात, पण किती दिवस ठेवणार त्यांच्या घरी? एवढी नुकसान त्यांचं मुलांचं झालं आहे. त्याचप्रमाणे इथे पलीकडे गुरं चारायला जाणारे जे राखणे आहेत त्यांना मग गुरं चारायला पण जायला जमत नाही. महारांचं पलीकडे आहे, त्याच्यामुळे सगळे गुरांच्या बाजूच्या घरांना सुद्धा धोका झाला आहे. सगळी झाडी वगैरे पडत आहेत, बाजूची जमीन गळून गेली. एक नकळत केव्हाही पाणी सोडतात, बाजूला सगळं इथे तुटून गेलं आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या हे ब्रिज पण कोसळण्याच्या स्थितीत आहे. आज जवळजवळ 4 वर्ष आमचा पाठपुरावा चालू आहे, पण ब्रिज पण काय काम करत नाही आहेत. आज करूया उद्या करूया, मंजूर झालाय म्हणून फक्त पुढारी लोक सांगतायत, प्रत्यक्षात काय ब्रिज झालेलं नाही आणि होत नाही.
काय होता आता बघा, गावकऱ्यांची खूप मोठी गैरसोय होता इथे. ह्या एवढा पाणी नदीक येता, त्या कारण त्याचा कसा शिरव कळसुलीचा जो मोठा ब्रिज आहे ना, त्या धरणाचा जो पाणी सोडतात त्याच्यामुळे नदीक अचानक केव्हाही पाणी येता, लोकांची जाण्या येण्याची खूप मोठी गैरसोय झालेली आहे. आणि त्याचा काय, जर ह्या ब्रिज सार्वजनिक बांधकाम विभागाने जर मोठा केला नसता, जर हाईट वाढवली नसती तर लोकांचो पूर्णपणे सगळ्यांचो प्रॉब्लेम मिटलो असतो. लोकांका बाजारात जाऊक येत नाही, शाळेतल्या मुलांका शाळेत जाऊक येत नाही. बरीचशी मुलं कळसुलीक शाळेत जातात, त्यांचो प्रॉब्लेम येता, त्यांका कणकवलीतनं वगैरे तिकडून कसवन मार्गे वगैरे तवड्यातनं फिरान जावचा लागता. आणि हे धरणावाले पण पाणी सोडतात, ते लोकांका अजिबात काहीच सांगत नाही की बाबा आज पाणी सोडतं, उद्या पाणी सोडतं. ह्यो इतलोच प्रॉब्लेम नाही, त्या बोर्डव्यात पण लोकांच्या शेती बितीत सगळीकडे पाणी जोरदार जातात, त्याच्यामुळे पाणी फुगतं आणि ओढत नाही खाली दोन्ही बाजून.
कळसुली धरणाचा पाणी अचानक पाणी सोडतात, न सांगता पाणी सोडतात, त्यामुळे आमची इकडे नुकसान होत आहे. त्यामुळे तुम्ही काय ते कळसुली धरणाचा बंदोबस्त करा आणि ते आमका अनाऊन्स करून सांगायचा तरी, बाबा आम्ही पाणी सोडता म्हणून, म्हणजे आम्ही वाहतूक तरी बंद करू आम्ही. नाही तर आम्ही काय करणार शेतकरी माणूस? आमच्याकडे इथं पाणी नाही, पियाला पण आम्हाला पाणी नाही. आमचे सगळे नुकसान म्हणजे काय जित्राप करायला पण आम्हाला पाणी नाही. आणि आता धरणाचं पाणी हे सोडले आहे ते कशामुळे? आम्हाला वाहतूक करणं म्हणजे वाहण्यासाठी आम्ही काय करायचं आता? आम्ही इथं तुंबून थांबलेलं आहे इथं.